आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आता समोर आलेल्या माहितीनुसार सोन्याचे व चांदीचे भाव आजही वर सरकलेले आहेत. जसे की आपणा सर्वात माहिती असेलच की जगात कोणत्याही दोन देशांमध्ये युद्ध सुरू असेल तर त्याचा परिणाम हा सोने व चांदीच्या किमतींवरही होतच असतो. युद्ध किंवा युद्धजन्य परिस्थिती केवळ सीमेवरच परिणाम करत नाही, तर आर्थिक बाजारपेठांवरही त्याचा मोठा परिणाम असतो. युद्धाची भीती निर्माण झाली की लोक शेअर बाजारातून पैसे काढायला सुरुवात करतात आणि सुरक्षित गुंतवणूक शोधायला लागतात. सोन्याला सुरक्षित आश्रय म्हणजे सेफ हेवन ॲसेट मानलं जातं. युद्ध, नैसर्गिक आपत्ती किंवा राजकीय अस्थिरतेच्या काळात लोक सोन्याच्या गुंतवणूक करत असतात. सध्या भारत पाकमध्ये असलेल्या तणावांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ अस्थिर आहे. त्यामुळे सोन्याची मागणीही वाढलेली आहे आणि त्याचा भाव सुद्धा वाढतच आहे. आज सोन्याचा भाव हा 623 रुपयांनी वर सरकलेला आहे. एक तोळा सोन्याचा भाव आज 623 रुपयांनी वर सरकलेला आहे. तर चांदीचा भावही आज 1086 रुपयांनी वर सरकलेला आहे. 1 किलो चांदीचा भाव आज 1086 रुपयांनी वर सरकलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5654 रुपये, तर 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 45,232 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,539 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,248 रुपये, तर 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,984 रुपये. 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,485 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,853 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 70,824 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,529 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,665 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 77,320 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 96,647 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 95,686 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.